नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवसातील जेवढे काही महत्त्वाचे चालू प्रश्न बनतील बघा, तर ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी माहितीसकट कव्हर करून घेणार आहोत. याचा उपयोग काय होणार आहे, तर येणारे जे काही पोलीस भरती, तलाठी भरती आहे बघा, तर त्यामध्ये यातले काही प्रश्न हे विचारले जाऊ शकतात. त्यासाठी आपण सर्व I am P प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. आजचा आपला भाग किती असणार आहे? तीनशे त्र्याहत्तरवा भाग आपला असणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर नवीन नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्हिडिओ व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक देखील करायचा आहे. प्रश्न पहिला आहे, बिहारमध्ये एकोणीसशे एक्कावन्न नंतरचे सर्वाधिक किती टक्के मतदान झाले आहे? तर एक उच्चांक गाठलेला बघा बिहार निवडणुकीमध्ये, कारण आतापर्यंत एवढं मतदान कधीच झालं नव्हतं. तर सर्वाधिक मतदान हे किती झालेलं आहे? तर पर्याय ब सहासष्ट पॉईंट एक्क्याण्णव टक्के. बिहारमध्ये एकोणीसशे एकावन्न नंतर सर्वाधिक सहासष्ट पॉईंट एक्का एक्क्याण्णव टक्के एवढं मतदान हे नुकतंच पार पडलेलं आहे आणि हा सर्वात बिहारचा सर्वाधिक उच्चांक आहे जो त्याने यावर्षी गाठलेला आहे. नुकतंच बिहारमध्ये अठरावी विधानसभा निवडणूक ही पार पडली. कितवी? अठरावी विधानसभा निवडणूक ही पार पडलेले मतदान झालेलं आहे. किती टप्प्यांमध्ये झालेलं आहे? दोन टप्प्यांमध्ये बघा त्या ठिकाणी मतदान हे पार पडलेलं आहे. आणखीन निर्णय हा कोणता लागलेला नाही, तर मतदान मोजणी बहुतेक चौदा नोव्हेंबर रोजी केली जाणार आहे. सात नोव्हेंबर आणि अकरा नोव्हेंबर, सॉरी सहा सहा नोव्हेंबर आणि अकरा नोव्हेंबर या दोन दिवशी बघा बिहारमध्ये विधानसभाच्या जे काही निवडणूक होती बघा, तर त्यासाठी मतदान हे पार पडलं होतं. किती? सहा आणि अकरा या दोन दिवशी. एकूण जागा किती होत्या? दोनशे त्रेचाळीस. दोनशे त्रेचाळीस जागांसाठी बिहारमध्ये अठरावी विधानसभा निवडणूक ही दोन टप्प्यांमध्ये पार पडली आहे. एका वाक्यात आपण क्लिअर केलं. यामध्ये एकूण महिलांचं मतदान किती होतं? तर एकूण महिला मतदान आपण पाहिलं तर एकाहत्तर पॉईंट सहा टक्के, एकाहत्तर पॉईंट सहा टक्के एवढं महिलांचं मतदान होतं. आणि पुरुषांचं मतदान जर आपण पाहिलं तर बासष्ट पॉईंट आठ टक्के एवढं पुरुषांचं मतदान होतं. लक्षात असू द्या. आता जेव्हा जेव्हा निवडणुका होतात बघा, तर त्यावेळी निवडणूक आयुक्त निवडणूक आयोग हे चर्चेचा विषय ठरतं. जर आपण बिहारची निवडणूक पाहिली तर त्या ठिकाणी देखील निवडणूक आयोग हे चर्चेचा विषय ठरलेला आहे. आता या चर्चेचा विषय ठरलेले निवडणूक आयोग याबद्दल थोडीशी आपण माहिती कव्हर करून घेऊया.
स्थापना केव्हा झाली होती केंद्रीय निवडणूक आयोगाची? पवी पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. कार्यकाळ किती असतो सदस्याचा? तर सहा वर्ष, वयाची पासष्ट वर्ष इथपर्यंत बघा यांचा कार्यकाळ असो, लक्षात असू द्या, सहा वर्ष किंवा वयाची पासष्ट वर्ष. भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? सुकुमार सेन होते. प्रश्न पुन्हा पुन्हा रिपीट होतो बघा. सुकुमार सेन हे भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते. आता सध्या कोण आहेत? ज्ञानेश कुमार आहेत बघा, ज्ञानेश कुमार. पहिल्या महिला निवडणूक आयुक्त कोण होत्या? पहिल्या महिला निवडणूक आयुक्त तर रमादेवी होत्या. कोण? रमादेवी. हा जो काही स्थापना दिवस आहे पंचवीस जानेवारी, तर हा भारतामध्ये राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. हा देखील प्रश्न विचारण्यात आलेला बहुतेक वेळा. राष्ट्रीय मतदार दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर पंचवीस जानेवारीला दरवर्षी राष्ट्रीय मतदार दिवस हा साजरा केला जातो. आता भारतीय राज्यघटनेच्या एक्स व्ही म्हणजेच भाग पंधरा, किती? भारतीय राज्यघटनेच्या एक्स व्ही किंवा भाग पंधरामध्ये बघा तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस कलममध्ये निवडणूक आयोगाचा उल्लेख हा करण्यात आलेला आहे. कलम तीनशे चोवीस ते कलम तीनशे एकोणतीस यामध्ये निवडणूक आयोगाचा उल्लेख हा करण्यात आलेला आहे. एक प्रश्न तुमच्यासाठी दोन का तीन दिवसापूर्वी त्याचं उत्तर सांगितलं होतं. तर मतदानाशी संबंधित कलम कोणते? मतदानाशी संबंधित कलम कोणते असा प्रश्न आपण त्या ठिकाणी कव्हर करण्यात आला होता. त्याचं उत्तर आता आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे की मतदानाशी संबंधित कलम कोणते आहे. हे झालं केंद्रीय निवडणूक आयोग. आता येऊया महाराष्ट्राकडे. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना केव्हा झाली होती? सव्वीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव साली झाली होती. त्र्याहत्तर व चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनंतर बघा महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना ही करण्यात आली होती. कोणती घटना दुरुस्ती? त्र्याहत्तर व चौऱ्याहत्तर घटना दुरुस्तीनंतर. या संविधानात भाग नऊ अंतर्गत दोनशे त्रेचाळीस के व दोनशे त्रेचाळीस झेड ए मध्ये राज्य निवडणूक आयोगाची तरतूद ही करण्यात आलेली आहे, लक्षात असू द्या. सध्या निवडणूक आयुक्त कोण आहेत महाराष्ट्राचे? दिनेश वाघमारे आहेत बघा, दिनेश वाघमारे. एस ए चोकलिंगम हे निवडणूक अधिकारी आहेत. दोन्ही लक्षात ठेवायचे आहेत, निवडणूक अधिकारी आणि आयुक्त दोन्ही वेगवेगळे आहेत. निवडणूक आयुक्त कोण आहेत महाराष्ट्राचे? दिनेश वाघमारे आहेत. आणि निवडणूक अधिकारी कोण आहेत तर एस चोकलिंगम. आयुक्त दिनेश वाघमारे आणि अधिकारी चोकलिंगम, दोन्ही लक्षात ठेवायचे आहेत. पुढचा दुसरा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसचा बुकर पुरस्कार खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आला? साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार ज्याला आपण बुकर पुरस्कार म्हणतो बघा, तर हा बुकर पुरस्कार पर्याय क डेव्हिड स्लाझले. डेव्हिड स्लाझले यांना बघा दोन हजार पंचवीसचा बुकर पुरस्कार हा नुकतंच प्रदान करण्यात आलेला आहे. आता कोणत्या कादंबरीसाठी विचारलं जातं तर कादंबरी आहे बघा फ्लेश. फ्लेश या कादंबरीसाठी त्यांना दोन हजार पंचवीसचा बुकर पुरस्कार हा नुकताच प्रदान करण्यात आलेला आहे. ही जी काही दोन नावे आहेत बघा, बानू मुश्ताक आणि सामंता हार्वे, यांना कोणता पुरस्कार मिळालेला आहे जो बुकर पुरस्काराशी संबंधित आहे, त्याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. बानू मुश्ताक आणि सामंता हार्वे यांना कोणता पुरस्कार प्राप्त आहे कमेंट करून सांगायचं आहे. काही दिवसांपूर्वी किरण देसाई यांची The Loneliness of Sonia and Sunny ही जी काही कादंबरी होती बघा, तर ती बुकर पुरस्कारासाठी शॉर्टलिस्ट करण्यात आली होती. लक्षात असू दे, किरण देसाई यांच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. The Loneliness of Sonia and Sunny ही कादंबरी कोणाची असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर ते आहे बघा किरण देसाई यांची कादंबरी, जी कादंबरी दोन हजार पंचवीसच्या बुकर पुरस्कारासाठी शॉर्टलिस्ट करण्यात आली होती. त्यांना अगोदर दोन हजार सहा साली बुकर पुरस्कार हा प्राप्त आहे. लक्षात असू द्या, दोन हजार सहा साली त्यांना बुकर पुरस्कार हा प्राप्त आहे. यावर्षी जर तो मिळाला असता तर त्यांना दुसऱ्यांदा बुकर पुरस्कार प्राप्त झाला असता, लक्षात असू द्या. आणि दोन वेळा बुकर पुरस्कार प्राप्त करणाऱ्या लिस्टमध्ये ते पाचव्या स्थानी आले असते, लक्षात असू द्या. झालं एवढं क्लिअर? त्यांची कादंबरी लक्षात ठेवायचं आहे. डेव्हिड झाले यांची कादंबरी कोणती आहे तर फ्लेश. फ्लेश ही कादंबरी आहे जिला बघा बुकर पुरस्कारासाठी सन्मानित करण्यात आलेला आहे. एकूण बक्षीस आपण पाहिलं तर पन्नास हजार पाऊंड, पन्नास हजार पाऊंड एवढं बघा याचं बक्षीस हे असणार आहे. त्यानंतर पहिला बुकर पुरस्कार जर आपण पाहिला तर एकोणीसशे एकोणसत्तर साली पहिला बुकर पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. तो कोणास प्रदान करण्यात आला होता तर P H Zuby, P H Zuby यांना एकोणीसशे एका एकोणसत्तरमध्ये त्यांच्या Something to Answer For, Something to Answer For या कादंबरीसाठी त्यांना एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये बघा पहिला बुकर पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. तिसरा प्रश्न I M P star mark करून ठेवायचा आहे. सहाव्या आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट राज्य कोणते ठरलेले आहे? दोन हजार चोवीस विचारलेलं आहे, पंचवीस नाही, पंचवीस अजून जाहीर झालेलं नाही. तर सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट राज्य किंवा यामध्ये पहिल्या क्रमांकावर कोणते राज्य आहे असं म्हटलं तरी चालेल, तर पर्याय अ महाराष्ट्र. आपला महाराष्ट्र बघा सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट राज्य किंवा पहिल्या क्रमांकावर आहे. आता पहिल्या क्रमांकावर महाराष्ट्र आहे तर दुसऱ्या क्रमांकावर कोणते राज्य आहे तर दुसऱ्यावर आहे बघा गुजरात राज्य. गुजरात राज्याने यामध्ये दुसरा क्रमांक पटकावलेला आहे आणि हरियाणा राज्याने यामध्ये तिसरा क्रमांक पटकावलेला आहे. आता हे झालं राज्याबाबत. शहराकडे येऊया.
सर्वोत्तम शहरी स्थानिक संस्थांमध्ये पहिला क्रमांक कोणी पटकावलेला आहे? तर नवी मुंबई. महाराष्ट्राच्या नवी मुंबईने सर्वोत्तम शहरी स्थानिक संस्थांमध्ये प्रथम क्रमांक हा पटकावलेला आहे. अठरा नोव्हेंबर रोजी हे पुरस्कार बघा प्रदान केले जाणार आहेत किंवा अठरा नोव्हेंबर रोजी कोठे केले जाऊ शकता केले जाणार आहेत? तर दिल्ली विज्ञान भवनाच्या सभागृहात. कुठे? दिल्ली विज्ञान भवनाच्या सभागृहात राष्ट्रपतीद्वारे बघा हे पुरस्कार हे प्रदान केले जाणार आहेत. केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाच्या जलसंधारण आणि नदी विकास व गंगा संरक्षण विभागातर्फे हा पुरस्कार जो काही आहे बघा तर तो प्रदान केला जाणार आहे. चौथा प्रश्न आहे, कृषी विभागाचे नवे घोषवाक्य कोणते ज्याचं नुकतंच अनावरण करण्यात आलेलं आहे? I am P प्रश्न, स्टार मार्क करून ठेवायचा यालाही. तर कृषी विभागाचे नवे घोषवाक्य कोणते ज्याचं नुकतंच अनावरण हे करण्यात आलेलं आहे? तर पर्याय ड, शाश्वत शेती समृद्ध शेतकरी. शाश्वत शेती समृद्ध शेतकरी या नव्या घोषवाक्याचं अनावरण हे नुकतंच देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत बघा तर यांनी बघा सह्याद्री अतिथीगृहावर याचं अनावरण हे करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राला जो काही कृषी विभाग आहे बघा कृषी विभाग, तर या कृषी विभागाचं नवं घोषवाक्य आता मिळालेलं आहे ज्याचं नाव आहे शाश्वत शेती समृद्ध शेतकरी असं त्याचं घोषवाक्य आहे बघा, ज्याचं नुकतंच अनावरण हे करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर बोधचिन्हाचं देखील अनावरण हे करण्यात आलेलं आहे. लक्षात असू द्या, बोधचिन्ह आणि घोषवाक्य या दोघांचं देखील अनावरण हे करण्यात आलेलं आहे. अडोतीस वर्षानंतर, किती? अडोतीस अडोतीस वर्षानंतर कृषी विभागाला नवीन घोषवाक्य आणि बोधचिन्ह हे प्राप्त झालेलं आहे. किती? अडोतीस वर्षानंतर. या अगोदर एकोणीसशे सत्त्याऐंशी साली करण्यात आलं होतं बघा, किंवा एकोणीसशे सत्त्याऐंशी साली या अगोदर करण्यात आलं होतं. जर आपण कृषी विभागाची स्थापना पाहिली तर अठराशे त्र्याऐंशी किंवा अठराशे त्र्याऐंशी साली कृषी विभागाची ही स्थापना करण्यात आली होती. सध्या कृषी मंत्री कोण आहेत महाराष्ट्राचे? कमेंट करून सांगायचं आहे कृषी मंत्री. पुढचा पाचवा प्रश्न, भारताचा एक्क्याण्णवा ग्रँडमास्टर खालीलपैकी कोण बनला आहे? तर भारताचा एक्क्याण्णवा ग्रँडमास्टर बनला आहे पर्याय ब Rahul V S. Rahul V S हा भारताचा एक्क्याण्णवा ग्रँडमास्टर बनलेला आहे. काही दिवसांपूर्वी भारताचा नव्वदावा ग्रँडमास्टर होता Ilamparthi A R. Ilamparthi A R हा भारताचा नव्वदावा ग्रँडमास्टर बनला होता. त्यानंतर एकोणनव्वदावा होता एस रोहित कृष्णा, अठ्ठ्याऐंशीवी होती दिव्या देशमुख. चारही महत्त्वाचे आहेत बघा, जे कधी कधी क्रमानुसार विचार लावा असं म्हणून देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, किंवा मागचे दोन तीन जे असतात बघा तर त्यांच्यासाठी जोड्या लावामध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यासाठी चारही लक्षात ठेवायचे आहेत. राहुल व्ही एस एक्क्याण्णवा, आता सध्या भारतात एक्क्याण्णव ग्रँडमास्टर झालेले आहेत. एक्क्याण्णवा Rahul V S, Ilamparthi A R नव्वदावा, S Rohit Krishna एकोणनव्वदावा, दिव्या देशमुख अठ्ठ्याऐंशीवी.
चारही लक्षात ठेवायचे आहेत. या राहुल व्ही एस यांनी बघा सहावी ASEAN Individual Open Chess Championship जिंकून बघा एक्क्याण्णव ग्रँडमास्टर पद हे भारताचं पटकावलेलं. लक्षात ठेवायचं की तो एक्क्याण्णवा ग्रँडमास्टर ठरलेला आहे. कोणते चेस चॅम्पियनशिप जिंकून? तर सहावी ASEAN Individual Open Chess Championship जिंकून. लक्षात असू द्या. भारताचा पहिला ग्रँडमास्टर कोण होता? विश्वनाथन आनंद होता, विश्वनाथन आनंद. पुढचा सहावा प्रश्न आहे, Patriot of the Year Award दोन हजार पंचवीस हा कोणास प्रदान करण्यात आला? तर Patriot of the Year Award दोन हजार पंचवीस हा पर्याय ब मेलानिया ट्रम्प, मेलानिया ट्रम्प यांना प्रदान करण्यात आलेला आहे. दोन का तीन दिवसापूर्वी सेरेना विल्यम्स यांना एक प्र पुरस्कार प्रदान करण्यात आला होता, ज्याचं नाव आहे प्रिन्सेस ऑफ ऑस्टोरियस पुरस्कार. प्रिन्सेस ऑफ ऑस्टोरियस पुरस्कार हा सेरेना विल्यम्स यांना काही दिवसांपूर्वी प्रदान करण्यात आला होता. दोन्ही I am P दोन्ही लक्षात ठेवायचे आहेत. पुढचा सातवा प्रश्न आहे, राष्ट्रीय शिक्षण दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर राष्ट्रीय शिक्षण दिवस हा अकरा नोव्हेंबरला साजरा करण्यात आला किंवा अकरा नोव्हेंबरला हा जो काही दिवस आहे तर तो मौलाना अबुल कलाम आझाद, कोण? मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी देशामध्ये बघा साजरा केला जातो अकरा नोव्हेंबरला राष्ट्रीय शिक्षण दिवस. कोणाच्या जयंतीनिमित्त? मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त. त्याचं कारण असं तर ते स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते. कोण? मौलाना अबुल कलाम आझाद हे स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते. त्यानंतर त्यांनी आधुनिक शिक्षण व्यवस्थेची पायाभरणी देखील केलेली आहे आणि यू जी सीची स्थापना केलेली आहे. आणि या का कारणासाठी बघा त्यांना त्यांचा दरवर्षी जो काही अकरावा नोव्हेंबर अकरा नोव्हेंबर जयंती दिवस आहे बघा तर तो भारतामध्ये राष्ट्रीय शिक्षण दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. घोषणा केव्हा करण्यात आली? दोन हजार आठ साली किंवा दोन हजार आठ साली याची घोषणाही करण्यात आलेली आहे की अकरा नोव्हेंबर हा जो काही दिवस आहे तर तो आता राष्ट्रीय शिक्षण दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे. घोषणा दोन हजार आठ साली. आठवा प्रश्न विचारण्यात आला आहे, space A I data centre बांधण्यासाठी कोणत्या सॉरी गुगलने कोणता प्रोजेक्ट सुरू केलेला आहे? तर space A I data centre बांधण्यासाठी गुगलने प्रोजेक्ट सनकॅचर प्रोजेक्ट सनकॅचर हा जो काही प्रकल्प आहे बघा तर तो सुरू केलेला आहे. कशासाठी? तर space A I data centre बांधण्यासाठी. आता महत्त्वाचे व्यक्ती आपण कव्हर करून घेऊया. दोन हजार चार या ठिकाणी बघा भारतात गुगलचं पहिलं कार्यालय हे सुरू झालं होतं किंवा दोन हजार चारमध्ये कोठे झालं होतं? बंगळुरू, कर्नाटक या ठिकाणी सुरू झालं होतं. एवढं लक्षात ठेवायचं आहे. सध्या सीईओ कोण आहेत गुगलचे? सुंदर पिचाई हे सध्या सीईओ आहेत गुगलचे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली स्थापनाही करण्यात आली होती गुगलची. कॅलिफोर्निया या ठिकाणी बघा याचं मुख्यालय आहे, कॅलिफोर्निया अमेरिका या ठिकाणी. लॅरी पेज आणि सर्गेई ब्रिन यांनी गुगलची स्थापनाही केली होती.
हे झालं माहिती सकट करंट अफेअर्स. आता आपण कव्हर करून घेऊया फक्त प्रश्न आणि उत्तर, म्हणजे आपली रिव्हिजन होऊन जाईल. प्रश्न पहिला विचारण्यात आलेला आहे, बिहारमध्ये एकोणीसशे एकावन्न नंतर सर्वाधिक किती टक्के मतदान झालं? सहासष्ट पॉईंट एक्क्याण्णव टक्के. दोन हजार पंचवीसचा बुकर पुरस्कार खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आला? डेव्हिड झाले. सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट राज्य कोणते ठरले आहे? आपला महाराष्ट्र हा सर्वोत्कृष्ट राज्य ठरलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, कृषी विभागाचे नवे घोषवाक्य कोणते ज्याचं नुकतंच अनावरण करण्यात आलं? तर पर्याय ड शाश्वत शेती समृद्ध शेती हे घोषवाक्य नुकतंच अनावरण करण्यात आलेले आहे. पुढचा आहे प्रश्न, भारताचा एक्क्याण्णवा ग्रँडमास्टर खालीलपैकी कोण बनला आहे? तर राहुल व्ही एस हा भारताचा एक्क्याण्णवा ग्रँडमास्टर बनला आहे. पुढचा प्रश्न, Patriot of the Year award दोन हजार पंचवीस हा कोणास प्रदान करण्यात आला? मेलानिया ट्रम्प यांना प्रदान करण्यात आला आहे. पुढचा आहे प्रश्न, राष्ट्रीय शिक्षण दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? अकरा नोव्हेंबरला राष्ट्रीय शिक्षण दिवस हा साजरा करण्यात आला आहे. पुढचा आहे प्रश्न, space A I data centre बांधण्यासाठी गुगलने कोणता प्रोजेक्ट सुरू केला आहे? तर पर्याय ड प्रोजेक्ट सनकॅचर हा space A I data centre बांधण्यासाठी बघा गुगलने प्रोजेक्ट हा सुरू केलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न हे आपण या ठिकाणी कव्हर केले आहेत. माहिती सकट येणाऱ्या भरतीसाठी ते उपयुक्त असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा पी डी एफ टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.